ऐका, झालेले शहीद सोमनाथ सूर्यवंशी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय भीम दादा. मी आपल्यासमोर कवी दयानंद इंगळे यांचे गीत आहे. आपल्यासमोर थोडासा मुखडा मी गातोय, लक्ष असावं. सोमनाथा तू भीमाचा वाघ, सोमनाथा तू भीमाचा वाघ, तुझे बलिदान संविधानासाठी, मनु विरोधात पेटून उठला, मनु विरोधात पेटून उठला, झाला शहीद तू चळवळीच्या साठी. सोमनाथा तू भीमाचा वाघ, सोमनाथा तू भीमाचा वाघ.